शेतकरी बंधूंनो नमस्कार. सर्वप्रथम आजचा जो काही आपला व्हिडिओ असणार आहे, व्हिडिओ बसून घेतोय जेणेकरून प्रत्येक गोष्ट तुम्हाला दिसली पाहिजे, क्लिअर कट समजलं पाहिजे. आज कांदा पिकाचं मार्गदर्शन आज बघितलं आपण तर असंख्य व्हिडिओ येत आहे कांदा पिकावर. कोण म्हणते हे मार, कोण म्हणतं ते मार, कोण म्हणतं मी मानीसाठी हे मारलं तर चांगले रिझल्ट भेटले. मित्रांनो, ह्या गोष्टी करण्यापेक्षा आपण काय करतोय, आपल्या पिकाला गरज कशाची हे पहिलं ओळखायला शिका. सर्वप्रथम माझी ओळख आहे, मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे, कृषी तज्ञ, शेती सल्लागार. आपण क कन्सल्टिंग पूर्णपणे करतो संपूर्ण महाराष्ट्रात. आणि मित्रांनो, सोबत आपले जे काही किट आहे ते पण पूर्ण होम डिलिव्हरी पण अवेलेबल आहे आपले. त्यानंतर ज्या कृषी दुकानदारांना आपलं काम हवं आहे त्यांना देखील आपण काम देत आलेलो आहे. कांदा पिकात मार्गदर्शन करत असताना आता हा काय प्लॉट आपल्या मार्गदर्शनाखाली नाही आहे, पण मला दाखवायचं आहे का कांदा पिकावर मार्गदर्शन चालू आहे सध्या. स्टेज दाखवण्यासाठी मी इथं बसलेलो आहे आणि रिझल्ट दाखवायचे असेल ते मी ते तिथं जाऊन प्रॉपर दाखवतच असतो, परंतु माझ्या कामाच्या धावपळी मला वेळ मिळाला नाही. येऊ आपण महत्त्वाच्या विषयाकडे. आजचा विषय असा आहे, कांदे लागवड झालेली आहे, दसरा होऊन गेलेला आहे, दिवाळी आलेली, दिवाळी चालू आहे आणि बऱ्यापैकी लाल कांद्यांना शेतकऱ्यांनी पाणी लावलेलं आहे. कांद्याला खादीचा पहिला डोस कोणता घ्यावा, पहिला स्प्रे कोणता घ्यावा, या संदर्भात आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे हा आपण टाकणार आहे किंवा करतोय. आता जर कंडिशन बघितली, कांद्याला दोन दोन तीन तीन पाथी आलेल्या आहे, मुळ्या व्यवस्थित लागलेल्या आहे. त्यानंतर बघितलं तर काही शेतात पाणी होतं ते पण निघून गेलेलं आहे. बऱ्यापैकी कांदा जगला, काही गेला. भाव तर पूर्ण एकदम डाऊनच आहे कांद्याचे, लाल कांद्याचे सातशे आठशे नऊशे हजार अकराशे बाराशे एकदम डाऊन परिस्थिती आहे. बळीराजाचा तर म्हणजे गोष्टच या वर्षीची काही खरी दिसत नाही मला. त्यानुसार खर्च कसा करायचा आहे, कमी करायचा आहे की जास्त करायचे, आपल्या हातात, उत्पन्न कमी घ्यायचं का जास्त घ्यायचं आपल्या हातात राहतं. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही लागवड केल्यानंतर एक पंधरा ते वीस दिवसानंतर तुम्ही ज्यावेळेस महिन्यानंतर कांदा धरता ते लाल कांदा, बरं का, लाल कांद्याच्या बाबतीत बोलतोय मी. पहिला खादीचा बेसल डोस घेत असताना जय किसानचं वीस वीस झिरो तेरा एकरी दोन बॅग घ्यायचे आपल्याला. त्यामध्ये तुम्हाला वापरायचं आहे कृषी गोल्ड नाईंटी एट पर्सेंट वापरायचं आहे तुम्हाला एकरी एक किलो. मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला वापरायचं आहे दाणेदार सल्फर वापरायचं आहे मित्रांनो एकरी पंचवीस किलो. मित्रांनो, हे ॲप्लिकेशन तुम्हाला प्रति एकरी द्यायचं आहे. यामध्ये तुम्ही अठराशे चाळीस डी ए पी अठराशे चाळीस तुम्ही यामध्ये एकरी एक बॅग शंभर टक्के टाका, रिझल्ट तुम्हाला भेटेल. परंतु पहिला जरी डोस दिला तरी अतिशय सुंदर रिझल्ट तुम्हाला भेटेल मित्रांनो. त्यानंतर ही झाली तुमची कांद्याची बेसल डोसची पहिली कंडिशन. बेसल डोस हा पहिला दिला पाहिजे, पुढचा बेसल डोस आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ. त्यानंतर कांद्याला पहिला स्प्रे, कांदा उठण्यासाठी पहिला स्प्रे कोणता घेतला पाहिजे या संदर्भात आपण जाणून घेऊ. पहिला स्प्रे जो काही तुम्हाला द्यायचा आहे, पहिला स्प्रेमध्ये तुम्हाला वापरायचा आहे नवरत्न गोल्ड पाचशे मिली, त्यामध्ये रॉकेट वापरायचं आहे तुम्हाला अडीचशे ते तीनशे मिली, चारशे मिलीपर्यंत देखील आपण वापरू शकतो. त्यानंतर रॉकेटऐवजी किंवा तुम्ही रोगर देखील वापरू शकता, पोलिट्रीन वापरू शकता, प्रोफेक्स वापरू शकता. हे जे काही कंटेंट आहे प्रोफेनापॉस प्लस सायफर हे शंभर टक्के तुम्ही तिथं वापर करू शकता मित्रांनो. प्रति तीनशे ते चारशे मिली आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी प्रमाण घ्यायचं आहे. नवरत्न गोल्ड वापरायचं आहे पाचशे मिली, किटमध्ये दिलेलं असतं. त्यानंतर तुम्हाला एक बुरशीनाशकाचं कॉम्बिनेशन सांगतो. एम पंचेचाळीस घ्यायचं आहे तुम्हाला किंवा साप पावडर घेतली तरी चालेल, पण एम पंचेचाळीस घ्यायचं आहे पाचशे ग्राम ते चारशे ग्राम आणि त्यामध्ये तुम्हाला स्कोर वापरायचं आहे शंभर मिली, जेणेकरून आता सध्या चित्ताचं जे काही कडक ऊन पडलं, खूप कडक ऊन पडलं आहे, या परिस्थितीत ज्यांच्या नवीन लागवडी टोमॅटोच्या काही मिरचीच्या झाल्या त्या वर पळून गेल्या, तर ज्यांच्या वाचल्या आहे ते सुदैवाने चांगलीच गोष्ट आहे. परंतु ह्या एवढ्या टेम्परेचरमध्ये तुम्हाला हा स्प्रे इतकं जबरदस्त कॉम्बिनेशन देईल आणि ह्या टेम्परेचरनंतर एकदम दवधुकाचं प्रमाण खूप वाढणार आहे. त्याने काय होईल की कांद्यावर करप्याचा प्रादुर्भाव जास्त वाढेल. त्यासाठी तुम्हाला एम पंचेचाळीस प्लस मी तुम्हाला टेबुकोनाझोलचं हे म्हणजे स्कोरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे मित्रांनो. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की कांद्याला दुसरी फवारणी कोणती घ्यावी. दुसरी फवारणी घेत असताना कृषी स्पेशल वापरायचं आहे तुम्हाला साधारण पाचशे मिली, प्रोपेक्स सुपर घ्यायचं आहे तीनशे पाचशे मिली घेतलं तरी चालेल, पाचशे मिली. त्याच्यामध्ये एंट्राकॉल वापरायचं आहे चारशे ग्राम, सेविक वापरायचं एकशे वीस ग्रॅम. ही फवारणी घेतल्यानंतर कांद्याची मान पात अतिशय सुंदर होईल. आणि तिसऱ्या फवारणीला तुम्हाला वापरायचे आपल्या किटमध्ये कृषी स्पेशल झाल्यानंतर वापरायचे मास्टर किंग. मास्टर किंग असं आहे मित्रांनो, किंग म्हणजे किंग. कांद्याच्या पाथी इतक्या सुधारताना जिथं तीन तीन चार चार पाथी आहे, मारल्यानंतर आठच दिवसामध्ये दहा दहा बारा बारा पाथीवर जातं. एवढं जबरदस्त जे रिझल्ट आहे. कॉस्टिंग पण कमी आहे. ज्या शेतकऱ्यांना हे किट ऑर्डर करायचं असेल त्यांनी खाली ऑफिसच्या नंबरला संपर्क करा, परिपूर्ण किट ऑर्डर करून घ्या, परिपूर्ण प्लॉट मार्गदर्शनाखाली ठेवा. पूर्णपणे शेड्यूलचं नियोजन सांगतोय. जे काही आहे मित्रांनो हे व्हिडिओच्या माध्यमातून फ्री देण्याचं काम करतो, सगळ्याच गोष्टी देण्याचं काम करतो. घेण्याचं काम तुमचं आहे, तुम्ही कितपत घेता, काय वाटतं तुम्हाला आपल्या पिकात उत्पन्न वाढावं नाही वाढावं हा तुमच्या मनाचा प्रश्न आहे. शंभर टक्के द्यायचं काम आमचं आहे, आम्ही देत राहणार आहे. योग्य वाटलं तर नक्की मार्गदर्शन घ्या मित्रांनो. जे काही मार्गदर्शनचे प्लॉट आहे त्याचे पण व्हिडिओ मी आता टाकणारच आहे लवकर, परंतु धावपळीमुळं मला व्हिडिओ सध्या कोणताही टाकता आला नाही. पण महत्त्वाची मोलाची इन्फॉर्मेशन आहे म्हणून मी आता इथून व्हिडिओ देतोय. बाकी तुमची मर्जी, तुम्हाला जर वाटलं योग्य मार्गदर्शन आहे सोनवणे सर कायमस्वरूपी करत आले तर शंभर टक्के घ्या. धन्यवाद.